तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सुंदर असा माझा स्वतःचा पिगी बँक दाखवणार आहे. खूप सुंदर असा पैसे सेव्ह करण्यासाठी एक छोटीशी बँक आहे मित्रांनो, एकदम छोटी, आणि मी ती ऑनलाईन मागवली आणि मी आशा करतो तुम्हाला सुद्धा ती बँक खूप आवडेल. खूप सुंदर अशी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या दिवसाची, हप्त्याची, महिन्याची सेव्हिंग सुद्धा तिथे करू शकता. त्यामुळे काय होईल, तुमच्या पैशांची बचत होईल आणि खूप चांगलं आहे ते गॅजेट. पिगी बँक खूप सुंदर आहेत. तर तुम्ही मोठे असाल, लहान असाल, तुम्ही कोणत्याही वयाचे असाल तरी तुम्ही ते वापरू शकता, कारण तुमचे ते पैसे सेव्ह करतं. सो नक्की बघा व्हिडिओ, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता इथे वरती मनी सेफ असं लिहिलेलं आहे आणि लुक पण खूप सुंदर आहे. इथे डॉलर्समध्ये पैशाचा सिम्बॉल आहे. 0900 एक त्यांनी असाच कोड दिलेला आहे. तर हे ओपन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे एक पासवर्ड असतो. तो पासवर्ड टाकल्यानंतर तुमचे जे पैसे असतात हे या पिगी बँकमध्ये जे असतात ते काढण्यासाठी तुम्हाला पासवर्ड टाकून नंतर तुम्ही पैसे काढू शकता. विदाऊट पासवर्ड आणि थंब दिल्याशिवाय तुम्हाला पैसे निघत नाहीत. इथे मी माझा पासवर्ड टाकला आणि इथे थंब केलं तर तुम्ही बघू शकता इथे हिरवा लाईट लागला आणि माझा पिगी बँक आता ओपन होईल. सो बघू शकता, लहानपणी आपण जसा गल्ला करायचो पैसे साठवण्यासाठी, सेम तसंच आहेत, पण थोडंसं युनिक आहेत, वेगळं आहेत. तर मला फार आवडलं, मी ऑनलाईन मागवून घेतलं आणि इथे तुम्ही लॉक पण करू शकता. आणि आता पूर्ण लॉक. आणि तुम्हाला जर कॉइन्स टाकायचे असेल पैशाचे तर इथे वरून हा ऑप्शन्स आहे तिथून, आणि नोटासाठी साईडून ऑप्शन आहेत. तर बघा खूप छान असं हे पिगी बँक आहेत. लहान मुलांसाठी तुम्ही बर्थडे गिफ्ट करू शकता. मला तर फार आवडलं मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.